तुम्हाला हेल्दी, झटपट आणि टेस्टी स्नॅक्स हवा आहे का? तर आज मी घेऊन आले प्रोटीन भरपूर, फक्त 5 मिनिटात तयार होईल.
आज आपण Chana chat हाय प्रोटीन असा बनवणार आहोत. पण त्यासाठी मी ते 1 कप चणे घेतले, ते रात्रभर भिजत ठेवलेले होते. हे बघा, मस्तपैकी असे चणे भिजलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, यातलं जे पाणी आहे भिजत घातलेलं जे होते ते आपण ते रात्रभर ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे, ते आपल्याला शिजवताना वापरायचं नाही आहे. त्यामुळे काय होतं, ते पाणी जर तुम्ही वापरलं तर गॅसेस होतात, म्हणून हे पाणी आपल्याला पूर्णपणे फेकूनच द्यायचं आहे. आता यातलं पाणी आपण फेकून दिलेलं आहे. आता आपण काय करायचंय, कुकरमध्ये आपल्याला हे चणे शिजून घ्यायचे. तर हे चणे आपण कुकरमध्ये काढून घेऊया आणि आता यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचंय. हे बघा, हरभऱ्यांच्या वरती पाणी येईल इथपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि यामध्ये मीठ घालायचं नाहीये, विदाऊट मीठ म्हणजे बिना मिठाने आपल्याला हे शिजून घ्यायचे आहेत. आणि आता हे बघा, इथे कुकर लावून घेते मी. कुकर लावून झाल्यानंतर मीडियम हीटवरती आपल्याला 4 ते 5 शिट्या घ्यायच्या आहेत आणि आपल्याला चणे हे चांगले शिजवायचे. 1-2 शिटी एक्स्ट्रा झाली तरी चालेल, म्हणजे आपला जो chana chat आहे तो छान असा मेळ धरेल, म्हणजे थोडेसे शिजले पाहिजे, कच्चे राहायला नको. हे बघा, आपले चणे शिजताय तोपर्यंत आपल्याला बेसिक तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे तेल तापवायला ठेवलंय. तर आपल्याला काय करायचंय, इथे हा मी मक्याचा पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे आपल्याला चना चाटवर टाकून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला हे पोहे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे आपले जे chana chat आहे तो इतका छान लागतो, क्रंची होतो, मस्त होतो. तुम्ही नक्की ट्राय करा, वेगळी अशी ही रेसिपी आहे. हे बघा, इथे 1 कप मी मका घेतलेला होता. पोहे ते तळल्यानंतर किती छान असे फुललेले आहेत. आता आपल्याला पुढची तयारी करायची आहे. इथे बघू शकतात मी इथे काकडी, टोमॅटो आणि कांदा हे सगळं आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. ते मी तुम्हाला चिरून दाखवते. सगळ्यात आधी ही काकडी मी सालून घेतली आहे, सालून मी ही चिरून घेणार आहे, कारण आपल्याला chana chat बनवायचा आहे म्हणून आपण हे सालून आपल्याला चिरायचं आहे. हे बघा, येथे मी कांदा घेतलेला आहे. मी येथे एक तुम्हाला टिप सांगते की कांदा क्रंचीनेस राहण्यासाठी काय करायला हवं. तर इथे एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि आता इथे मी हे बघा 2 ते 3 तुकडे बर्फाचे घेतलेले आहेत. तर हे बर्फाचे जे तुकडे आहेत ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा जो आहे तो सुद्धा आपल्याला यात घालायचा आहे. यामुळे काय होईल, आपला जो कांद्याचा जो क्रंचीनेस आहे तो टिकून राहतो आणि सॉफ्ट होत नाही. हे बघा, मस्तपैकी असा क्रंचीनेस, पण बर्फाच्या पाण्यातच आपल्याला हे ठेवायचं आहे, म्हणजे आपला जो कांद्याचा क्रंचीनेस टिकून राहील. आता पुढची स्टेप्स इथे मी तुम्हाला सांगते.
हे बघा, आपल्या कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात मस्तपैकी आपले चणे शिजलेले आहेत. आता हे बघा, एक तुम्हाला चणा मी दाखवते. हे बघा, मस्त असा दाबला जातोय, म्हणजे चणे आपले छान शिजलेले आहेत. आता आपली पुढची प्रोसेस काय आहे, हे बघा, मी येथे काय कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी तेल गरम, ज्या आपण ज्यामध्ये मका तळून घेतला होता तेच तेल मी येथे वापरणार आहे. त्याच कढईत आपण chana chat बनवणार आहोत. येथे तेल गरम आहे, त्या गरम तेलामध्येच आपण काय करायचंय, थोडंसं जिरं घालायचंय. अर्धा चमचा मी जिरं घातलेला आहे. आणि आता आपल्याला थोडंसं आलं खिसून घालायचंय. हे बघा, आलं खिसायचंय, थोडं घालायचं आहे. यामुळे काय होईल, आपल्या चना चाटला अशी छान अशी टेस्ट येते आलं खिसून घातल्यामुळे. हे बघा, आलं आणि जिरं छान असं फुलू द्यायचंय. आता हे बघा, ते जिरं आलं आपलं जळायला नको म्हणून पटकन आपण यामध्ये मसाले घालायचे. येथे मी काश्मीरी तिखट घातलेलं आहे, लाल तिखट, थोडं स्पायसी तिखट पण मी ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट ॲड करू शकता. थोडंसं हळद आणि धनेपूड. त्यानंतर आपल्याला थोडंसं गरम मसाला ॲड करायचा आहे आणि तुम्ही चाट मसाला सुद्धा ॲड करू शकता. आणि आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. आणि आता हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आपल्या चण्यांना छान असं मसाल्याचं कोटिंग व्हावं, मसाले आणि चणे असे वेगळे व्हायला नको म्हणून अगदी थोडंसं अर्धा चमचा पोहे खायचं इथे मी पाणी घालते की ज्यामुळे आपला जे मसाला आहे तो छान असा कोट होईल आपल्या चण्यांना. ही ते एक अजून एक टिप्स आहे. आता हे आपल्याला मसाला आणि हे पाणी थोडंसं असं वेगळं होऊ द्यायचं आहे, तेल सुटू द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला हे 1 ते 2 मिनिटं शिजून घ्यायचं आहे आणि छान अशी टेस्ट येईल यामुळे. हे बघा, आपले मसाले मस्त असं पाणी टाकून शिजून घेतल्यामुळे मस्त असे फुलून आलेत. आता यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे आणि थोडासा ओवा असेल तर ओवा पण घाला. यामुळे काय होईल, चणे आपल्याला पचायला हलके होतात, गॅसेस होत नाही. आता हे बघू शकतात, मस्त आपला असं छान असा फुलून आलेला आहे जो आपण मसाला तयार केलेला आहे चना मसाल्यासाठी. आता हे चणे शिजून घेतलेले चणे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. आपण शिजवताना मीठ घातलेलं नाहीये, पण तरी सुद्धा आपण बेतानेच आपल्याला मीठ घालायचं आहे, जास्त घालायचं नाहीये. आता हे बघा, येथे जे आपलं चण्याचं जे पाणी आहे ते अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये घालायचं आहे की आपले मसाले छान कोट होतील. अगदी थोडं घातलं आणि राहिलेल्या पाण्यामध्ये तुम्ही मीठ आणि लिंबू टाकून मस्तपैकी पिऊ शकता ज्यूस सारखं. आता हे बघा, हे जे आहे हे मसाले सर्व छान आपल्या चण्याला आपल्याला कोट करून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती हे छान आपल्याला परतून घ्यायचे. यामध्ये जे पाणी आपण टाकून घेतलंय ते पाणी पूर्ण चण्याने शोषून घ्यायचंय. थोडेसे असे आपल्याला कोरडे कोरडे ठेवायचे, पाणी ठेवायचं नाहीये त्यामध्ये.
हे बघा, मस्तपैकी आपले मसाले छान असे कोट झालेले आहेत. यात पाण्याचा अंश सुद्धा नाही राहिलेला आहे. आता आपण मस्तपैकी आता हे चणे एका बाउलमध्ये काढून घेऊ. पण आपल्याला हे चणे गरम असताना आपल्या यावरती कांदा टोमॅटो घालायचा नाहीये, त्यामुळे काय होईल, जे कांदा टोमॅटो सॉफ्ट होऊन जाईल गरम याच्यामध्ये जर घातलं तर. त्यामुळे आपल्याला हे थोडं थंड होऊनच आपल्याला ही सर्व करून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, एका बाउलमध्ये मी काढून घेतलाय, थंडही झालेलं आहे. आता आपण हे जो कांदा आहे आपण गार पाण्यात घातलेला, बर्फाच्या पाण्यात, तो आता हे बघा याचा क्रंचीनेस असा मस्तपैकी असा क्रंची राहिलेला आहे, सॉफ्ट झालेला नाहीये. आता यामध्ये आपण थोडासा असा कांदा स्प्रिंकलर करून घेणार आहोत, म्हणजे असं थोडंसं घालायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे.